सांगली पोलिसांची बेडग मिरज रोडवर कुलस्वामिनी मंगल कार्यालयाजवळ शासनाने निर्बंध केलेल्या सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणारे आरोपी जेरबंद. 7,81,200 रुपये किमतीची सुगंधी तंबाखू व गुटखा वाहतूक करणाऱ्यांच्यावर मोठी कारवाई. बेडग कुलस्वामिनी मंगल कार्यालयाजवळ पोलिसांनी सापळा रचून गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या दोघांवर कारवाई केली आहे. यामध्ये जयेश भगत, वय वर्षे 29, राहणार वडेरायबाग, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली व हेमंत वरुडे, वय वर्षे 32, राहणार विटा यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. माहितीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून श्री कुलस्वामिनी मंगल कार्यालयाच्या समोर महिंद्रा कंपनीची मॅक्झिमो गाडी थांबवण्यात आली. सदर गाडीतून अवैध तंबाखू व गुटखा वाहतूक केली जात होती. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पथक तयार करून सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या पथकाने ही कारवाई केली.